नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हिवाळ्यासाठी खास अतिशय पौष्टिक व चविष्ट अशी अळीवाची खीर. या खिरीमधून आपल्याला भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम, फायबर व विटॅमिन्स व प्रोटीन्स मिळते. थंडीच्या दिवसात लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरातील प्रत्येक व्यक्तीने खावी अशी आरोग्यवर्धक अळीवाची खीर आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अळीवाची खीर बनवण्यासाठी इथे मी हे अळीव घेतले आहेत. हे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतील. याला हलीम, अळीव किंवा हळीव असे सुद्धा म्हणतात. इथे मी 2 टेबलस्पून अळीव स्वच्छ निवडून घेतले आहेत. आता हे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. यासाठी एका बाउलमध्ये मी 2 चमचे अळीव घेतले आहे. आता यामध्ये अर्धा ते पाऊण कप पाणी घालून 1 तासासाठी हे भिजत ठेवायचे आहेत. एका तासामध्ये अळीव छान भिजले जातात. आता 1 तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय अळीव छान भिजले आहेत. भिजून छान दुप्पट तिप्पट असे फुलले आहेत. आता इथे मी 2 चमचे अळीवासाठी अर्धा लिटर दूध वापरणार आहे. एवढे दूध पुरेसे आहे. आता हे दूध एका पॅनमध्ये घेऊया व गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. सुरुवातीला दूध जास्त उकळायचे नाही, मंद आचेवरती दूध गरम करून घ्यायचे आहे. हे पहा, दूध थोडेसे गरम झाले आहे. आता यात भिजवलेले अळीव घालून घेऊया. अळीव घातल्यानंतर ते चमच्याने व्यवस्थित हलवून घ्या, म्हणजे अळीवाच्या गाठी होणार नाहीत. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून ते छान उकळून घेऊया. उकळी आल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे अळीव दुधात छान शिजतील. थंडीमध्ये अळीवाची खीर खाण्याचे खूप फायदे आहेत. या खिरीमुळे हिमोग्लोबिन तर वाढतंच, त्याचबरोबर केस गळती, सांधेदुखी, कंबरदुखी याचा त्रास असणाऱ्यांनी ही खीर आठवड्यातून 2 वेळा खाल्ली तर खूप फायदेशीर ठरते. ही एवढी खीर 4 लोकांना आरामशीर पुरते. साधारण 5 ते 7 मिनिटे ही खीर मी शिजवून घेतली आहे. दूधही बरेचसे असे आटले आहे. खीर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार ती शिजवून घ्या. आता यानंतर यात थोडेसे काजू व बदाम व पिस्त्याचे काप घालत आहे. त्याचबरोबर इथे मी 3 टेबलस्पून साखरसुद्धा घालत आहे. इथे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. त्याचबरोबर इथे मी अर्धा टीस्पून वेलची पावडर घालत आहे. आता यानंतर यात मी थोडेसे जायफळ किसून घालत आहे. जायफळ हे उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात ते उत्तम आहे.
खिरीमध्ये जायफळ व वेलचीचा स्वाद खूप अप्रतिम असा लागतो, त्याची चव आणखीन वाढते. आता यानंतर मी आणखीन 5 मिनिटे ही खीर शिजवून घेणार आहे. खीर तुम्हाला किती घट्ट हवी त्यानुसार ती शिजवून घ्या. तुम्ही बघू शकताय छान दाटसर अशी झाली आहे. अळीवसुद्धा खूप छान असे शिजले आहेत. आता गॅस बंद करूया. तर तयार आहे औषधी अशी अळीवाची खीर. थंडीच्या दिवसात घरातील प्रत्येकाने खावी अशी ही आरोग्यवर्धक अळीवाची खीर. आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.